नमस्कार महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने डांगे चौक येथे रस्ता रोको आंदोलन. रम्मी कृषीमंत्री माणिक कोकाटे यांचा राजीनामा घ्या, मच्छिंद्र चिंचोले यांची मागणी. पिंपरी चिंचवड शहरातील डांगे चौक येथे अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने सकाळी अकरा वाजता डांगे चौक येथील शिवस्मारकास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर डांगे चौक येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भुमकर चौक ते आदित्य बिर्ला हॉस्पिटल रोड येथे रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी छावा संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी छावा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोले म्हणाले की लातूर येथे घडलेला प्रकार निंदनीय असून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देण्याकरिता गेले होते. त्यावेळी निवेदन दिल्यानंतर त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे त्यांच्यावर कारवाई करून त्यांना मंत्रिपदावरून हटवावे अशी मागणी केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व सूरज चव्हाण यांनी विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर भ्याड हल्ला केला. त्यामध्ये विजयकुमार घाडगे पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्या प्रकरणाच्या निषेधार्थ आज डांगे चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. Bureau report, N Marathi news.
Gadge Patil हे आपले राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष होते सुनील तटकरे त्यांना निवेदन देण्याकरता गेले असता त्यांच्यावर काही राष्ट्रवादीच्या गुंडाकडून अमानुषपणे मारहाण झाली. त्यानंतर मारहाणीच्या नंतर त्याच्यावर फक्त गुन्हे दाखल फक्त नावाला करण्यात आले. तो परवा दिवशी सूरज चव्हाण हा रात्री दोन वाजता येऊन अटक झाला व त्याला चार वाजता जामीन करण्यात आला. या निषेधार्थ आपण कुठेतरी आम्हाला न्याय द्यायला सरकार कमी पडते, त्या निषेधार्थ आम्ही आज इथे रास्ता रोको करत आहोत. तर तसेच आपला कृषी मंत्री कोकाटे हा याचा तात्काळ देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना जे राष्ट्रवादीचे महाराष्ट्रामध्ये जेवढे कार्यालय तेवढे फोडून पेटवण्यात येतील, ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनावर घेऊन तात्काळ त्याचा राजीनामा घेऊन हकालपट्टी केली पाहिजे. यापुढे अखिल भारतीय छावा संघटना जाऊन रास्ता रोको करणार आहे. आमचं बेंगलोर हायवे ठरले होतं, काही कारणास्तव काही अधिकाऱ्यांचा आम्ही मनावर घेऊन डांगे चौकात ठेवलेला आहे, तरी आम्हाला पोलिसांनी पण इथून पुढे सहकार्य करावं.
सूरज चव्हाणला काय राजकीय पाठबळ भेटले का?
हो हो, सुरेश चव्हाणला अजितदादांचं पाठबळ आहे किंवा राजकीय लोकांचं पाठबळ आहे, त्यामुळे त्याला रात्री दोन अटक होणं लगेच जामीन करणं हे त्याचं ही खूप असं दुर्दैवी घटना आहे की एखादी शेतकऱ्यावर मारहाण होती आणि त्याची जामीन जर अशा जर नीचपणे जर होत असली तर ती खूप दुर्दैवी बाब आहे.
आज तुमची मुख्य मागणी होती की मंत्री महोदय आहेत सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, जे हे प्रकरण घडले ते सुनील तटकरे साहेबांच्या समोर घडलेलं आहे आणि ह्याचे जे मेन मोरके आहे त्याचा हा सुनील तटकरेच आहे, त्याच्यावर मेन मुख्य आरोपी त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करून राष्ट्रवादीने त्यांचे पण हकालपट्टी केली आहे. असे आमचं अजितदादाला आव्हान आहे. अजितदादा तात्काळ हा निर्णय घेतला तर योग्य आहे, नाहीतर त्यांचे जेवढे राष्ट्रवादीचे ऑफिस आहे तेवढे फोडण्यात येतील. काही ठिकाणी फोडले, काही ठिकाणी पेटून दिलेत, काही ठिकाणी त्यांचे बॅनर फाडलेत. ते प्रकार इथून पुढे घडू नये म्हणून अजितदादांनी हे त्यांच्या पक्षासाठी काळजी घ्यावी आणि त्यांना शेतामध्ये जाऊन नांगर हाणायला लावावं लागेल इथून पुढे, त्यांचं तेच काम उरले आता.
आजच्या आपल्या चक्काजाम आंदोलनाला समाजातून काय प्रतिक्रिया येतात किंवा किती संघटना आपल्याला सपोर्टिव्ह आहेत आता सध्या?
फक्त आमची अखिल भारतीय छावा संघटना ही एकटीच आहे, त्यात फक्त आमचे सतीश भाऊ काळे ते आमचे मार्गदर्शक म्हणून आम्ही त्यांना इथे बोलवले आहे. फक्त अखिल भारतीय छावा संघटना एकटंच आजचं जे आंदोलन आहे फक्त एकच संघटना करते आमची.
समाजातून पाठिंबा भेटतोय आपल्याला?
हो हो खूप पाठिंबा आहे आणि लातूर बंद झाले, अख्खे मराठवाड्यात दोन तीन शहर चांगले मोठे बंद झाल्यात आणि दोन दिवसांनी अख्खा मराठवाडा बंद आहे. आता आज मोठी बैठक लातूरला चालू आहे आता.
तर काय सांगाल, सध्या मंत्री महोदय आणि त्यांचे कार्यकर्ते सामान्य लोकांच्या जर अंगावर धावून येत असतील तर हे सरकार कुठल्या मार्गाने चाललंय, काय वाटतंय?
नाही, सध्या जे सरकारचं खूप नीचपणाचं वागणं आहे. सरकार हे सध्या औरंगजेबचं जसं औरंगजेबचं जे सरकार औरंगजेबचं जे काळात घडत होतं सध्या त्याच प्रकारे चालू आहे. जसं एक आता छावाला मारहाण झाली म्हणजे की तुम्ही विचार करा, तो फक्त न्याय मागण्यासाठी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तो न्याय मागण्यासाठी सुनील तटकरेकर गेला होता. त्यांनी एवढी बेकार हा अमरपणे मार दिलेला आहे की ते औरंगाबादच्या जे काळात घडलं तसंच आज घडलेलं आहे. आणि शेवटी आम्ही छावा आहोत, त्यांचा बदला कसा घ्यायचा आहे आणि सुरज चव्हाणला कसा फाडायचा आहे ते आम्ही बघूया आणि चांगल्या पद्धतीने त्याला ठोकणारच आम्ही. त्यांनी नॉर्मल मारहाण झाले असं की आमचा हातपाय मोडला नाही, पण त्याच्या हातपाय मोडून त्याच्या हातामध्ये देणारे छावाचा शब्द आहे आमचा. आम्ही तुमचे मावळे, आम्ही तुमचे मावळे.
आपण पाहतो या ठिकाणी पत्ते टाकून केला जातोय. मंत्री महोदय साहेबांनी आपण पाहतोय की रस्त्यावरती पत्ते टाकून निषेध व्यक्त केला जातोय. आता आपण रस्त्यावरती कशा पद्धतीने या ठिकाणी निषेध
दोन्ही माझे
आणि तीव्र होत चाललेला आहे. आपण पाहतोय सांगावरती लाईव्ह कशा पद्धतीने या ठिकाणी आंदोलन पत्ते खेळून मंत्री महोदय कोकाटे साहेबांचा निषेध व्यक्त करीत निषेधामध्ये व्यक्त करत असताना घोषणाबाजी केली जात आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा अण्णासाहेब जावळे, अण्णासाहेब जावळे, विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अखिल भारतीय छावा संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, अखिल भारतीय छावा संघटनेचा।
आपण पाहतोय की मंत्री महोदय साहेबांनी व्हायरल झाला आणि या पत्रामध्ये साहेबांना शेतकऱ्यांचा आणि सामान्य माणसाचं काय घेणं देणं नसून मात्र अशा सभागृहामध्ये लोक
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की!
असताना पत्ते खेळवणे या पत्त्याचा
अण्णासाहेब जावळे! अण्णासाहेब जावळे!
आम्ही तुमचे
अखिल भारतीय छावा संघटनेचा! अखिल भारतीय छावा अखिल भारतीय छावा संघटनेचा!
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की! अखिल भारतीय छावा संघटना, अखिल भारतीय छावा संघटना.